वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा तालुक्यातील जनता विद्यालय मुंजवाड शाळेत बीजारोपण संपन्न. विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेनेमार्फत गुजराची टेकडी येथे बीजारोपणाचा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. सकाळचे मनमोहक वातावरण, पक्ष्यांचे श्रवणीय किलबिल, वाऱ्यांची शीतल झुळूक आणि वृक्षारोपणासाठी सज्ज झालेले बालसैन्य या मनमोहक दृश्यामुळे वातावरण नेत्रदीपक झालेले उपस्थितांनी अनुभवले. या पर्यावरणपूरक उपक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी विविध भारतीय संस्कृतीतील बियांचे तयार केलेले सीड बॉल. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी बियांसमवेत भारतीय संस्कृतीतील बहुवार्षिक वृक्षांचे रोपण देखील करण्यात आले. या नैसर्गिक व शैक्षणिक उपक्रमासाठी संस्थेचे माननीय खजिनदार नथू तानाजी धाबळे यांच्या हस्ते बीजारोपण करण्यात आले. पर्यावरण मित्र तथा हनुमान वृक्षसेवा मंडळाचे हिलाल ठोके, जीभाऊ जाधव, डॉक्टर सिद्धार्थ जगताप आदी उपस्थित होते. सर्वप्रथम बीजारोपणाचा इच्छित स्थळी पोहोचल्यावर विद्यालयाच्या माननीय मुख्याध्यापिका श्रीमती एच एस जाधव मॅडम, पर्यवेक्षक आर व्ही जाधव सर व इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बीजारोपण करण्यात आले. माननीय मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना बीजारोपणाबद्दल मार्गदर्शन केले, तर निसर्ग मित्र हिलाल भाऊ ठोके, जी भाऊ जाधव, डॉक्टर सिद्धार्थ जगताप यांनी सुचविलेल्या जागी बीजारोपण करण्यात आले. डॉक्टर सिद्धार्थ जगताप यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व सांगितले. सकाळची नऊची वेळ, ढगाळ वातावरण आणि सर्वत्र निसर्गाने पांघरलेला हिरवा गालिचा या अद्वितीय निसर्गाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला व बीजारोपण केले. निसर्गाच्या सान्निध्यात भोजनाचा आनंद देखील घेतला. बीजारोपणानंतर हरित सेना प्रमुख पवार आर डी यांनी विद्यार्थ्यांना निसर्ग आणि मानव परस्पर संबंध, जागतिक तापमान वाढ याबद्दल माहिती सांगितली. तदनंतर पवार सर यांनी सर्व उपस्थित मान्यवर व विद्यालयातील तांत्रिकांसह सर्व शिक्षक, शिक्षिका, सेवक बंधू भगिनी व विद्यार्थ्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सुरुवात केली. हा कार्यक्रम उत्साहाने पार पाडला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.